आज आपण ताज्या मकईपासून बनवणार आहोत वडे. त्यासाठी लागणार आहे मकई, मिरची, जिरा, धने पावडर, बेसन, तिखट, कस्तुरी मेथी, मीठ आणि तांदळाचं पीठ. सर्वात आधी मकईचे दाणे काढून घेऊ. मकईचे दाणे काढून झालेले आहे. मकईचे दाणे आणि मिरचीला मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. मकईचे दाणे आपण बारीक करून घेतले आहे, हे बघा, आणि एका वाट्यामध्ये काढून घेऊ. जास्त जाड पण नाही ठेवायचं, जास्त पातळ पण नाही, मीडियम करून ठेवायचं. अर्धी वाटी बेसन आहे, एक वाटी तांदळाचं पीठ, अर्धा चमच तिखट, जिरा अर्ध्यातून अर्धा चम्मच, धने पावडर अर्ध्यातून अर्धा चम्मच, मीठ आहे अर्धा चम्मच, कस्तुरी मेथी आहे 1 चम्मच. याला चांगल्याने मिक्स करून घेऊ. पाणी वगैरे काही घालायचं नाही, असंच मिक्स करून घेऊ. मिक्स झालेलं आहे. आता तेलामध्ये तळून घेऊ वडे करून. आता आपण वडे बनवून घेऊ. असं गोळा घ्यायचं छोटे छोटे आणि असे वडे करून घ्यायचे. सर्व वडे असेच बनवून घेऊ. वडे बनवून झालेले आहे. आता तेलामध्ये तळून घेऊ. तेल गरम झालेलं आहे, यात आपण वडे घालू. मीडियम गॅसवरच तळून घेऊ. वडे झालेले आहे. आता प्लेटात काढून घेऊ. आणि सर्व वडे असेच तळून घेऊ. आपले मकईचे वडे झालेले आहे. तर असे वडे तुम्ही बनवा, खा आणि मला कमेंट्स करून सांगा. धन्यवाद.